राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना सहाय्यक उपकरणाचे वाटप, आमदार प्रताप अडसड यांची उपस्थित. बी पी एल श्रेणीतील वयोमानानुसार अपंगत्व अपंगत्वाने ग्रस्त असलेल्या ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक मदत आणि सहाय्यक राहणीमान उपकरणे पुरवण्यासाठी केंद्रीय क्षेत्र योजना तयार केली आहे. त्यानुसार केंद्र शासनाच्या राष्ट्रीय वयोश्री योजनेअंतर्गत ज्येष्ठ नागरिकांना मोफत सहाय्यक उपकरणाचे वाटप करण्यात येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहात करण्यात आले. या कार्यक्रमाला Dhamangaon आमदार प्रताप अडसड प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या योजनेद्वारे चालणे, ऐकणे, पाहणे किंवा दैनंदिन कामकाज करण्यात अडचण असलेल्या वृद्धांना व्हीलचेअर, वॉकर आणि इतर उपकरणे देण्यात आली. योजनेअंतर्गत पात्र वृद्ध लाभार्थी ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या शारीरिक दुर्बलतेनुसार खालील मदत आणि सहाय्यक राहण्याची साधने प्रदान केली गेली. या कार्यक्रमाला पंचायत समितीचे गट विकास अधिकारी योगेश वानखडे, पंचायत समितीचे माजी सदस्य राजकुमार केला, प्रवीण बबलू खैरकार, दर्शन राठी, प्रणय राजनकर, पंचायत समितीचे अधिकारी, जनप्रतिनिधी व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
वयोश्री योजनेअंतर्गत Dhamangaon तालुक्यातील पंचायत समितीमध्ये हा कार्यक्रम होत आहे आणि माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला हा कार्यक्रम, त्यामध्ये ज्यांना दिव्यांगत्व आलेलं आहे किंवा वयामुळं काही कानांना ऐकू न येणं किंवा चालता न येणं, गुडघ्याचे त्रास, कमरेचे त्रास, अशा सगळ्या गोष्टींसाठी माननीय पंतप्रधानांनी याचा विचार केला आणि या सगळ्या सामान्य गरजू जे आपले ग्रामीण भागातले असतात, मजुरी करणारा परिवार असतो ज्यामध्ये त्यांची ही आर्थिक क्षमता नसते की एखादी कमोडची सीट घ्यावी आणि प्रातर्विधीकरता जाताना त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो, उभं राहता येत नाही, बसता येत नाही. अशा छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून मग गुडघ्याच्या त्यांच्या पट्टे असतील, कमरीचा बेल्ट असेल, बसण्यासाठी एक व्यवस्थित सॉफ्ट असलेली ज्यांना कमरीला त्रास होणार नाही अशी एक गादी असेल, अशा बऱ्याच गोष्टी छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करून एक एक गरज त्या सगळ्यांची लक्षात घेऊन माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी या कार्यक्रमाचं डिझाईन केलं आहे आणि यामध्ये अलिम्कोच्या माध्यमातून या सगळ्या वस्तूंचं वाटप संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. आज Dhamangaonमध्ये सुद्धा या साहित्याचं वाटप सुरू आहे आणि चारशे लाभार्थ्यांना, जवळपास तीनशे नव्याण्णव लाभार्थ्यांना जे पात्र ठरले त्यांना यांचं आज वाटप होत आहे. मी माननीय पंतप्रधान महोदयांचे, केंद्र सरकारचे आणि अलिम्को या कंपनीचे मनपूर्वक आभार मानतो आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो आणि पुन्हा एक विनंती करतो की हा कार्यक्रम निरंतर चालणार आहे. यामध्ये ज्यांना या टप्प्यामध्ये सहभागी होता आलं नाही त्यांनी सुद्धा याची नोंदणी करावी, रजिस्ट्रेशन करावं, त्यांचे सुद्धा सर्वे होऊन पुन्हा सहा सहा महिन्यांनी आपण हा कार्यक्रम सातत्याने घेत असतो. गरज पडली तर लवकरही घेत असतो, त्याच्यामुळे त्यामध्ये कुठलीही अडचण नाही. ज्यांना ज्यांना गरज आहे परंतु याचा लाभ मिळाला नाही त्या सगळ्यांनी हा लाभ घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
राष्ट्रीय वयोश्री योजना ही बी पी एल श्रेणीतील ज्येष्ठ नागरिकांना शारीरिक मदत आणि सहाय्यक राहणीमान उपकरणे प्रदान करणारी योजना आहे. ही एक केंद्रीय क्षेत्रातील योजना आहे, ज्याला पूर्णपणे केंद्र सरकारकडून निधी दिला जातो. या योजनेच्या अंमलबजावणीचा खर्च ज्येष्ठ नागरिक कल्याण निधीमधून भागवला जात आहे. ही योजना सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या सार्वजनिक उपक्रम कृत्रिम अवयव उत्पादन महामंडळ अली एम सी ओ द्वारे राबविली जात आहे. ज्येष्ठ नागरिक वय साठ वर्ष आणि त्याहून अधिक आणि आधार कार्ड असलेले वयाशी संबंधित कोणत्याही अपंगत्वाने ग्रस्त असलेले बी पी एल श्रेणीतील नागरिक यासाठी पात्र आहेत, असे पंचायत समिती गट विकास अधिकारी योगेश वानखडे यांनी सांगितले आहे.